श्री स्वामी समर्थ. दिवाळीच्या दिवसांमध्ये लक्ष्मीपूजनाचा दिवस हा अत्यंत खास मानला जातो. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री लक्ष्मी ही सर्वत्र संचार करते. ज्या ठिकाणी स्वच्छता, सौंदर्य, आनंद, उत्साह असतो तेथे लक्ष्मी प्रसन्न होऊन आशीर्वाद देते अशी मान्यता आहे. संचार करता करता लक्ष्मीला ज्या घरामध्ये गुणसंपन्न, संस्कारयुक्त कन्यापुत्र, कर्तव्यदक्ष, संयमी लोक दिसून येतात तेथे ती वास करते. धर्माच्या व कष्टाच्या माध्यमातून जे धन मिळवलेले आहे अशा धनाची पूजा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केली जाते. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची विधिवत पूजा या दिवशी केली जाते. घरामध्ये सुखसमृद्धी यावी म्हणून ही पूजा केली जाते. आपल्या सुखसमृद्धीमध्ये वाढ व्हावी. त्याचप्रमाणे रंक असो वा राजा, शेतकऱ्यापासून उद्योगपती, कामगार ते कारखानदार यापर्यंत सर्वच व्यक्ती आपापल्या परीने लक्ष्मीपूजन करत असतात. वर्षभरातील कमाईला सात्विक अधिष्ठान प्राप्त व्हावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. म्हणूनच लक्ष्मीपूजनाच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे आणि या दिवशी आपण लक्ष्मीची म्हणजेच आपल्याकडे जे धन आहे, पैसा, दागिने याची सुद्धा पूजा करत असतो. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो. लक्ष्मीपूजन करताना काही नियम पाळून आपल्याला लक्ष्मीपूजन करायचे आहे. त्याचप्रमाणे पूजेमध्ये चुकूनही काही वस्तू अजिबात ठेवायच्या नाहीत. या दिवशी काही पदार्थ हे चुकूनही खायचे नाहीत, आपल्या घरामध्ये सुद्धा बनवायचे नाहीत आणि हे पदार्थ नैवेद्यामध्ये सुद्धा ठेवायचे नाहीत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरातील स्त्रियांनी अवश्य काही कामे सुद्धा करायची आहेत. या दिवशी काय करावे, काय करू नये, कोणते पदार्थ खाऊ नयेत, कोणत्या वस्तू पूजेमध्ये ठेवू नयेत अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लक्ष्मीपूजन हे अमावस्येच्या दिवशी केले जाते. यंदा अमावस्या तिथी 20 ऑक्टोबरला सोमवारी दुपारी 3:44 सुरू होणार आहे आणि 21 ऑक्टोबरला मंगळवारी 5:54 संपणार आहे. उदय तिथीनुसार लक्ष्मीपूजन हे मंगळवारी 21 ऑक्टोबरला असणार आहे. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे श्रीयंत्र असेल, कुबेराची मूर्ती असेल तर ह्यासुद्धा वस्तू आपण पूजेमध्ये ठेवून त्याची पूजा करत असतो. आपल्याकडे जे पैसे आहेत किंवा आपल्याकडे जे धन आहे, सोन्या चांदीचे दागिने आहेत तर याचीसुद्धा या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या बत्ताशाचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. या दिवशी नैवेद्यामध्ये पुरणपोळी, लाह्या, बत्ताशे तर या गोष्टींना विशेष मान आहे. लक्ष्मीपूजन करताना आपल्याला काही नियम हे आवर्जून पाळायचे आहेत. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला काही कामेसुद्धा करायची आहेत. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्नान करायचं आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण अभ्यंग स्नान करत असतो. सूर्योदय होण्या अगोदरच आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती हे अभ्यंग स्नान करायचं आहे. अभ्यंग स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे हळद ही नकारात्मकता नष्ट करते. त्याचप्रमाणे आपण चमच्याभर कच्चे दूध, कापूर किंवा गंगाजल सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो आणि या पाण्याने स्नान करू शकतो. तसेच आपल्याला या दिवशी स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीत.
त्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेरचा परिसर स्वच्छ करायचा आहे आणि मुख्य दरवाजावरती कुंकवाचं स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. तसेच मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर त्याला हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. हळद आणि गोमूत्र आपल्याला एकत्र करायचं आहे. यामध्ये आपण थोडेसे गुलाबजलसुद्धा टाकू शकतो आणि याचं लेपन आपल्याला उंबरठ्याला करायचं आहे. उंबरठ्यावरती एका बाजूला रांगोळीच्या साहाय्याने स्वस्तिक काढायचं आहे, एका बाजूला लक्ष्मीची पावले काढायची आहेत. या स्वस्तिक चिन्हाची आणि लक्ष्मीच्या पावलांची आपल्याला पूजासुद्धा करायची आहे. मुख्य दरवाजाची आणि उंबरठ्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरणसुद्धा आपल्याला लावायचं आहे. ह्या काही गोष्टी आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळीच करायच्या आहेत. त्यानंतर सायंकाळच्या वेळेला आपण लक्ष्मीपूजन करत असतो. लक्ष्मीपूजनाचा जो शुभमुहूर्त आहे या शुभमुहूर्तावरती आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. शुभमुहूर्त सुरू होण्याच्या अगोदरच आपल्याला लक्ष्मीपूजनाची पूजा मांडणी करायची आहे. लक्ष्मीपूजनाचा यंदाचा जो शुभमुहूर्त आहे तर तो असणार आहे 21 ऑक्टोबरला मंगळवारी सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत याच वेळेमध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. आणि लक्ष्मीपूजन करताना काही नियम आपल्याला अवश्य पाळायचे आहेत. या दिवशी मांसाहार करायचा नाही. मांसाहार करून किंवा चामड्याच्या वस्तू परिधान करून पूजा करू नये. चामड्याच्या वस्तू या जनावराच्या कातडीपासून बनलेल्या असतात, त्यामुळे चामड्याच्या वस्तू जसं की बेल्ट वगैरे असेल तर हा परिधान करून आपल्याला पूजा करायची नाही. त्याचप्रमाणे जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करतो त्यावेळेला कोणतेही आर्थिक व्यवहार करू नयेत, यामुळे माता लक्ष्मी नाराज होते, लक्ष्मी आपल्याकडून निघून जाते, म्हणून आर्थिक व्यवहार करणे टाळायचे आहेत. लक्ष्मीपूजनाच्या वेळेला दारे खिडक्या उघड्या ठेवाव्यात. पूजा सुरू असताना गाणी लावू नयेत, इतरांशी गप्पा गोष्टी करू नयेत, मोबाईलवरती बोलत लक्ष्मीपूजन करू नये. तसेच लक्ष्मीपूजन करायचे म्हणून कसे तरी घाईने करू नये, तर व्यवस्थित विधिवत लक्ष्मीपूजन करायचं आहे. पूर्ण श्रद्धेने मनोभावे लक्ष्मीपूजन करायचे आहे. लक्ष्मीसमोर अखंड ज्योत तेवत राहील याची काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मीला सात्विक नैवेद्यच दाखवायचा आहे. जरी आपण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवणार असू तरी यामध्ये आमटी जर असेल तर त्यामध्ये कांदा लसणाचा वापर हा अजिबात करायचा नाही. पूजेचे जे साहित्य आहे तर ते स्वच्छ असावे. पूजेमध्ये चुकूनही आपल्याला भंग पावलेला दिवा किंवा तुटलेली कोणतीही वस्तू ठेवायची नाही. सुकलेली फुले किंवा खराब झालेली फळे आपल्याला पूजेमध्ये ठेवायची नाहीत. त्याचप्रमाणे जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करतो त्यावेळेला लक्ष्मीपूजनासाठी जो आपण लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती वापरतो यामध्ये माता लक्ष्मी ही बसलेली असावी. उभी असलेली माता लक्ष्मी असलेली मूर्ती किंवा फोटो चुकूनही पूजेमध्ये ठेवू नये. माता लक्ष्मी ही अतिशय चंचल आहे, त्यामुळे कमळामध्ये व्यवस्थित स्थिर झालेली म्हणजेच बसलेली माता लक्ष्मी असेल अशाच मूर्तीची पूजा करावी. चुकूनही ज्या मूर्तीमध्ये माता लक्ष्मी उभी आहे तर अशी मूर्ती आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या पूजेमध्ये ठेवायची नाही आणि अशी मूर्ती आपल्या देवघरामध्येही ठेवू नये.
तसेच आपण लक्ष्मीपूजनामध्ये केरसुनीसुद्धा ठेवत असतो आणि केरसुनीची सुद्धा पूजा करत असतो. केरसुनीशिवाय लक्ष्मीपूजन हे अपूर्ण मानले जाते. लक्ष्मीपूजनासाठी लागणारी जी केरसुनी आहे तर ती आपण धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करत असतो किंवा आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ती खरेदी केली तरीसुद्धा चालते. या केरसुनीवरती सुद्धा आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. केरसुनीला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून या केरसुनीची लक्ष्मी स्वरूप पूजा करायची आहे. परंतु तुटलेली केरसुनी चुकूनही लक्ष्मीपूजनामध्ये आपल्याला ठेवायची नाही. शास्त्रामध्ये म्हटले आहे की प्रत्येक खाद्यपदार्थाच्या सेवनाचा माणसाच्या स्वभावावरती आणि प्रकृतीवरती त्याचप्रमाणे मानसिकतेवरती परिणाम होत असतो. म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मांसाहार चुकूनही खाऊ नये. मांसाहार म्हणजे मटण असेल, अंडी, चिकन, तर कोणत्याही प्रकारचा मांसाहार आपल्याला या दिवशी खायचा नाही. मांसाहार हे तामसिक अन्न आहे. त्याचप्रमाणे कांदा लसूण हे सुद्धा तामसिक अन्न मानले जाते. याच्या सेवनामुळे चिडचिडेपणा, तापटपणा वाढतो आणि शास्त्रानुसार धार्मिक विधीसाठी तयार होणाऱ्या जेवणात कांदा लसणाचा वापर निषिद्ध आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला कांदा लसूण सुद्धा खायचा नाही. अमावस्येच्या दिवशी कंदमुळे खाऊ नयेत. त्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कंदमुळे म्हणजे ज्या भाज्या जमिनीखाली येतात, बटाटा, रताळी, मुळा, बीट, गाजर, तर याचे सेवन सुद्धा वर्ज्य करावे. तसेच या दिवशी आंबट पदार्थ जसं की दही, लोणचे हे खाणे सुद्धा टाळायचे. आणि खास करून आपले जे शत्रू आहेत तर त्यांनी जर आपल्याला एखादा पदार्थ खायला दिला तर आपल्याला ते सुद्धा घेऊन खाणे टाळायचे आहे. जरी अगदी प्रसाद असेल तरीसुद्धा आपल्याला तो घेऊन झाडाखाली ठेवायचा आहे. परंतु ज्यांना आपले बघवत नाही किंवा ज्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट भावना आहे तर अशा व्यक्तीकडून कोणत्याही प्रकारची पांढरी मिठाई किंवा खीर असेल, भात असेल, तर पांढरे जे पदार्थ आहेत तर ते घेऊन खाऊ नयेत. कारण पांढऱ्या पदार्थांवरती नकारात्मक क्रिया ह्या पटकन होतात आणि अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा वावर हा वाढलेला असतो. त्यामुळे आपले जे शत्रू आहेत त्यांच्याकडून या दिवशी कोणताही पदार्थ घेऊन खाऊ नये. अगदी त्यांनी चहा कॉफीसाठी जरी आपल्याला बोलावलं तरी अजिबात आपल्याला चहा कॉफीसुद्धा त्यांच्याकडून घेऊन प्यायचं नाही किंवा विड्याचं पान असेल, लवंग असेल, वेलची असेल असे जर पदार्थ ते आपल्याला खायला देत असतील तर चुकूनही खाऊ नयेत.